लोकसभा मतदारसंघमध्ये प्रत्येक विधानसभा लोकसभा मतदारसंघमध्ये प्रत्येक कॅन्डिडेटला पंच्याण्णव लाख रुपयेपर्यंत खर्च करण्याचा मुभा आहे आणि त्या पंच्याण्णव लाख रुपये खर्च करण्यासाठी हे आपल्याकडे उपलब्ध जो रेट्स आहे विभिन्न आयटम्सची, त्या सगळे रेट्स घेण्यात आलेली आहे. आणि यामध्ये यामध्ये जो नवीन काही आयटम्स पण घेण्यात आले आहे की ज्या ज्या गोष्टी आपल्या आधी नाही होते, जसे सेलिब्रिटी अगर कोई आला प्रचारासाठी तर त्यांच्यासाठी काही एक रक्कम ठरण्यात आलेली आहे. सगळे पेमेंट्स इंडियन रुपीजमध्ये करणं अपेक्षित आहे. सगळे आयटम्स आपण या डोनेशन्स वगैरे जो काही असेल त्यांनी इंडियन रुपीजमध्ये मेंटेन करणं अपेक्षित आहे. या गोष्टीची पण क्लॅरिटी त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आणि सगळे बाबी जरा याबद्दल डिटेल तपशीलवार आदरणीय अंतुर्लीकरजी सांगणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण बाबी जो आता या कालावधीमध्ये घडलेली आहे ते आहे की आपली ई व्ही एमची रँडमायझेशनची आज सकाळी दिवस होती. सगळे राष्ट्रीय व राज्य स्तरावरचे जो राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आहे, आयदर जिल्हाध्यक्ष या त्यांच्याद्वारा नामांकित प्रतिनिधी, त्यांचे त्यांचे समक्ष आपण रँडमाइज केला. जसे आपली चिठ्ठी आपण काढतो, वो जो माडामध्ये नाही हाऊस अलॉटमेंटमध्ये आपण एक बटन दाबवतो आणि रँडमाइज होतो, तो आपण असं ठरलं की सात वेळा आपण रँडमाइज करू. तो पहला राउंड, उसका कारण ये था की तीन जळगाव आहे, चार रावेर आहे, तो तीन प्लस चार म्हणजे सात. तो सात वेळा आपण ई व्ही एम रँडमाइज केला आणि ई व्ही एम सात वेळा फिरले पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यानंतर आता फायनल झालेला आहे. दहा तारीखपासून आपलं दहा तारीख ना दहा तारीखपासून आपला जो भुसावळमध्ये गोडाऊन ऑगस्टपासून सील होता त्याचं सील तोडण्यात येणार आहे. त्या ठिकाणी राजकीय पक्षाला परत आमंत्रण करण्यात येणार आहे, व्हिडिओग्राफी होणार आहे आणि त्या सील तोडून त्या ठिकाणी जो ई व्ही एमचे जो तीन भाग होते त्याच्या आपण पूर्ण प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. हे झालं आपलं दुसरा विषय. तिसरी महत्त्वपूर्ण विषय आहे की आपली ट्रेनिंग जो आहे त्याच्या पहिल्या टप्प्याच्या ट्रेनिंग जो आहे, जो आपण दोन टप्प्यामध्ये ट्रेनिंग घेतो, तर पहिले टप्प्याची जो ट्रेनिंग आहे ते कल कलपर्यंत प्रत्येक मतदारसंघमध्ये म्हणजे विधान विधानसभा मतदारसंघमध्ये पूर्ण करण्यात आलं. चाळीसगावनी शुक्रवार घेतली होती, जळगाव शहरनी शनिवार घेतली होती आणि उर्वरित नऊ विधानसभा मतदारसंघांनी कल घेतली. मलकापूरच्या त्याच्या आधी कधी झाली होती. तो असं करून आपली ट्रेनिंग प्रक्रिया बद्दल त्याचे आकडे, किती लोक गैरहजर होते, त्यांची सेकंड टप्प्याची ट्रेनिंग पण होणार आहे, त्याबद्दल आदरणीय पिनाटे साहेब आणि साहेब सांगतील. ट्रेनिंगमध्ये आपण सात टप्प्याची ट्रेनिंग घेतलेली आहे, त्याबद्दल पण आपल्याला माहिती देण्यात येणार आहे आणि ट्रेनिंगचा जो प्लॅन आहे त्याबद्दल आपल्याला सांगण्यात येणार आहे. ए एम एफमध्ये काय काय काम झालं त्या गोष्टीबद्दल पण सांगतो आणि काय जो स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आपण निश्चित केलेला आहे त्याबद्दल सांगतो. तर पहिला जो तीन गोष्टी आहे, दर निश्चिती, ई व्ही एम रँडमायझेशन आणि ट्रेनिंगचे आकडे, किती कर्मचारी आले, नाही आले वगैरे, त्या तीन गोष्टीबद्दल पहिल्या टप्प्याने आपण चर्चा करू. दुसऱ्या टप्प्याने बाकी स्वीप, because ते स्वीपचे अधिकारी त्या रूममध्ये आहे, तो ते चर्चा.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.